स्पष्ट सांगायचं आहे, जर खरा गणपती तुम्हाला आत्मसात करायचा असेल, म्हणजे महाराजांना थोडक्यात एवढंच सांगायचं आहे, ज्या देवाला किंवा ज्या भगवंताला शोधण्याकरता आपण जगभर ज्या अर्थी फिरायला लागलोय, तुकाराम महाराज म्हणतात तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. देव तुझ्या अंतःकरणात वास्तव्य स्वरूपामध्ये, सानिध्य स्वरूपामध्ये आत वास्तव्य करून आहे. आणि महाराज म्हणतात त्या खऱ्या देवाची ओळख आजही माणूस घ्यायला तयार नाही. आणि त्या खऱ्या गणपती जो आपण आज तगायत पुसतोय तो गणपती नेमका कुठं वास्तव्य म्हणजे कुठे नेमका राहतो, त्या राहणाऱ्या गणपतीचं ठिकाण तुकाराम महाराज अभंगामध्ये सांगतात. जीवनातली थोडीशी वास्तविकता डोळ्यासमोर आणा. आज तगायत जीवनामध्ये आजही माणसाच्या संसाररूपी आणि परमार्थरूपी या दोन्ही गोष्टीची जर तुम्ही सांगड घातलीत ना, तर दोन्ही सांगडीमध्ये आजही माणूस सर्व गुण संपन्न असलेला तुम्हाला पाहायला मिळतो. आज जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला परमार्थ नाही असं गाव मिळणार नाही. जगाच्या पाठीवर असं कुठेही जा, तुम्हाला संसारी माणूस नाही असं पण मिळणार नाही. पण महाराज म्हणतात सर्व गुण संपन्न असताना सुद्धा आजही माणूस एका गोष्टीसाठी मात्र तळमळताना जगाच्या पाठीवर फार काय करतो दिसून येतो. सगळ्या गोष्टींना माणूस संपन्न आहे, पण आज माणसाकडे सुख नावाची गोष्ट मात्र कोणाकडे अद्याप पाहायला मिळत. माणूस सगळ्या गोष्टी करायला लागलाय. आजही आपण गणपतीचे अकरा दिवस आराधना करतो. आजही आपण आपल्या महाराष्ट्रामधले असणारे सण उत्सव, हिंदू सनातन संस्कृतीमधल्या सगळ्या सणांची अंमलबजावणी करतो, सगळ्या देवी देवतांची पूजा करतो. याच्या मागचं कारण काय? तुम्ही देवाची भक्ती करताय, सेवा करताय, याच्या मागचं कारण हे काय? तुम्हाला काहीतरी देवाकडनं मिळतंय हे तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही देवाच्या चरणाची सेवा करताय. देवानं देणं ही गोष्ट बंद केली तर माणूस आजही देवाच्या पायावर जायला तयार होत नाही. उदाहरणार्थ संसारातलं उदाहरण देईल. संसारातली माणसं देण्या घेण्याची बंद झाली तर आज तगायत आपला माणूस न देणाऱ्या माणसाकडे अजिबात जात नाही. मग माणूस कोणाकडे जातो? ज्याच्याकडून काहीतरी मला मिळतंय ना त्याच्याकडेच माणूस जायला म्हणतो. तुकाराम महाराज म्हणतात माणसाचा जसा संसारातला स्वभाव आहे तसा माणसातला परमार्थातलाही स्वभाव आहे. महाराज म्हणतात माणूस असा आहे त्याला देवाकडनं काहीतरी मिळतंय ना म्हणून माणूस देवाची सेवा करतोय. पण याच्यामधली सगळ्यात मोठी गोम अशी आहे, माणूस जीवनामधल्या आयुष्याच्या पन्नास वर्षापर्यंत सेवा करतो, पण पन्नास वर्ष सेवा करून सुद्धा माणसाला ज्या गोष्टी हव्यात ना त्या गोष्टी देवाकडनं अद्याप मिळत नाही. माणूस चाळीस नव्हे सत्तर सत्तर वर्ष आयुष्याच्या रक्ताचं पाणी करतो देवासाठी, पण महाराज म्हणतात कशासाठी करतोय? तर काहीतरी हवंय म्हणून करतोय. पण एवढ्या वर्ष सेवा किंवा भक्ती करून सुद्धा माणसाला जे पाहिजे ना ते माणसाला आजही मिळालं नाही. याचं कारण